नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता पाम तेलामुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता पाम तेलामुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. पण पाम तेलामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव का वाढणार? पाम तेलामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव किती वाढणार? या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता पाम तेलामुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. पण पाम तेलामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव का वाढणार? पाम तेलामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव किती वाढणार? पाम तेलामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव कधी वाढणार? या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर जाणून घ्यायचं असेल तर पाम तेलाचा परिणाम सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती कसा होत आहे ते बघणं गरजेचं आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की जागतिक बाजारामध्ये पाम तेलाचं सर्वाधिक उत्पादन हे इंडोनेशिया आणि मलेशिया या दोन देशामध्ये होत असते. आणि याचबरोबर मित्रांनो, भारत हा जगातील सर्वात मोठा पाम तेलाचा खरेदीदार आहे.
यावर्षी झाले काय की इंडोनेशिया आणि मलेशिया या दोन्ही देशांमध्ये या ठिकाणी पाऊस कमी असल्या कारणास्तव पामतेलाचं एकतर उत्पादन कमी झालं आणि त्याचबरोबर पाम तेलाचा वापर जैव इंधनामध्ये म्हणजे बायोडिझेलमध्ये वाढत चाललाय. यामुळे एकतर उत्पादन कमी, दुसरीकडे देशांतर्गत बाजारामध्ये मागणी जास्त, यामुळे पाम तेलाची निर्यात ही हळूहळू कमी होत चालली आहे आणि यामुळे जागतिक बाजारात पाम तेलाच्या भावात प्रचंड तेजी येत आहे आणि या तेजीचा फायदा सोया तेल बाजाराला मिळणार आहे आणि यामुळे जागतिक बाजारातील पाम तेलाच्या या प्रचंड तेजीचा फायदा देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावाला मिळत आहे. कारण पाम तेल आणि सोया तेलाचा भाव एक असेल तर सोया तेलाची आणि सूर्यफूल तेलाची आयात वाढणार, यामुळे जागतिक बाजारात पहिल्यांदा खाद्यतेलाचे भाव वाढणार आणि याचा फायदा देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावाला मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. यामुळे होणार काय मित्रांनो की देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात तुम्हाला येत्या 2 ते 3 आठवड्यात 200 रुपयापर्यंत तेजी दिसणार. या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव जर 4700 पर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. आणि विक्रीचा विचार जर आपल्या मनात येत असेल तर 4600च्या वर सोयाबीनचा बाजारभाव मिळाला की इथं 50% सोयाबीनची विक्री करा आणि बाकी 50% सोयाबीन हे आपण त्यानंतर येणाऱ्या 100-200च्या तेजीला पाहून विकलं तर होईल फायदा, कारण भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी या ठिकाणी येण्याची शक्यता दिसत नाही. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.